वैतागिलो या संसारात, मन वैतागिलो या संसारात. घरात नाही पैसो संसार चालतो ना कसो. घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो संसार चालतो ना कसो. वैतागिलो या संसारात, मन वैतागिलो या संसारात, मन वैतागिलो.
अरे देवा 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 देवा, काय रे माझ्या घराची तराई? घराची दोन दारे उघडी टाकल्याने एक ती खाई गेले. पुढला दार उघडा असा आणि यांचा पाटलाही दार उघडा उघडा असा. ज्याच्या घराची दोन दारा उघडी त्याचा सगळा उघडा बघा. गाठपुट कंटाळली, नको असं घरात जीव झालो. मी एक मनान घरात दिवस काढतोय, दुसरा तिसरा असता तर कधीच मायरा केला असता. पण मी मायरा जाऊतोय ना की ते उद्या जर कंटाळ मी माझ्या मायरात गेलोय तर माझ्या आई बाबाला असतले, मंगला घरात ताणला नाही, मंगला घरात ताणला नाही, तिला मायरा. आणि मायरा किती जाऊ मी काय हात धरून इलय, लगीन करून घरात इलय बापया बरोबर, तरी सुद्धा गाठमूठ कंटाळली आहे देवा शपथ. माझं नाव मंगला, लगीन केलंय त्या दिवशीपासूनच सगळा भांगला. होय, खोटा नाही सांगणं. तुम्ही म्हणशात लगीन केलं नाही याचा भांगला कसा काय? अहो लाकूड तोड्याबरोबर लगीन केलंय ना, मग हे काय करतलं? लगीन झाल्यापासून दुसऱ्या दिवशीपासून ते कोयतो कुऱ्हाड घेतात, मी जातात तोडी, मी असते पाठसून भारे बांधी, आणखी काय कामावर देवा शपथ. आणि विचार करताय की ते, आणि बरेच दिवस झाले ह्यांका घोटभर घेऊची सवय झाली आहे. रोज दारू खान धुमशान, रोज दारू खान धुमशान, कोण मना घरात दिवस काढी? आता बक्षात दिले काय करसा करा घरात धुमशान घालतले ते. मग तुम्हीच म्हणतलास मंगला म्हणा त्या बाप्यावर दिवस काढता. देवा शपथ तर कंटाळलोय. अहो तेव्हा मोठा मोठा सांगल्यानी, गोपाळाचा असा मोठा, गोपाळाचा तसा मोठा. लगीन करून घरात इलय आणि बघतोय तर गोपाळाचा कायच मोठा नाही. कसला संसार करतलस? सत्तर म्हशी आहेत म्हणून सांगलेनी, ऐंशी रेडे आहेत म्हणून सांगलेनी. लगीन करून घरात इलय आणि वाड्यात जाऊन वाकान बघतोय, म्हटलं सत्तर म्हशी आणि ऐंशी रेडे खडे आहेत ते बघूया. एक आपली दायावर लंगडी म्हस आपली असा लखण्या काढी, एक रे रेडो आपला असा लखण्या काढी. देवा शपथ कंटाळलंय. घरभरान दार वाजता म्हणून मोठ्या मोठ्या सांगलेनी या पुढाऱ्यांनी आणि शिरा मारल्यानी. कंटाळलाय देवा शपथ तर, तरी सुद्धा मी यात दिवस काढतोय. रोज सोरो खान तुमच्या घरात रोज किलेस, कोण म्हणून दिवस काढी? किलेस कित्या करता झाली? बरेच दिवस झाले लगीन झाल्यापासून ह्यांच्या घरात पाळणा हलणार नाही. आता पाळणा हलणार का मी काय करू? या बापिया कळाक नको. हा? सकाळ संध्याकाळ बापिया सोरो घेऊन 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 आपणच राहता हलत, मग पाळणा कसा हलताना माका सांगा? कळाक नको या बापिया. रोज घरात किलेस, कंटाळलाय जेव्हा शपथ तर, तरी सुद्धा दिवस दिवस आपले ढकलतोय की ते आज सुधारतील उद्या सुधारतील, आज सुधारतील उद्या सुधारतील, मनान दिवस काढतोय. एकच गजाल सांगतोय, माझ्या पायावर मीच बुडो मारून घेतलंय. तुम्ही म्हणशात कसो? अहो लग्नाच्या आधी बरं दोन तीन स्वर्गती इल्ल्यो नाही असं नाही, मी माझ्या हातात मोडून घातलंय. तुम्ही म्हणशात किती आहे? पहिली मोडलंय, याच्यापेक्षा म्हटलं दुसरं कोण बरोबर येतं का बघूया. दुसरी मोडलंय, तिसरी मोडलंय आणि ह्या गोपाळाच्या येऊन मळ्यात पडलंय बघ.
होय देवा शपथ एकच गजाल सांगतोय, पहिली आली स्वर्गातील तो बरो होतो कुमियासारखो जैचे थंय. देवा शपथ मी माझ्या हातात मोडून घातलं. आहे म्हणाले गेलो मंगल्या गो उद्या तुझी उद्या तुका पाहुणे भाऊ घेऊचे असत, उद्या आम्ही पाहुण्यांची उठाबस बरी करूया. मी म्हटलं आहे काय करूया उद्या? म्हणाली पाहुण्यांना जोक घातल्याशिवाय पाठवूया नको. ठरला. आमची काय तशी परिस्थिती नाही होती, तरी सुद्धा एक सध्याचा माध्याक माध्याचा सध्या केल्यान एका वक्तापुरता घरात आणल्यान की त्या पाहुण्यांची उठाबस बरी हो काही. आणि झाला दिवस ठरलो उद्या पाहुणे येऊचो. आयन शेजाऱ्या पाजाऱ्यांका पाहुण्या सोयऱ्यांका सगळ्यांका सांगल्यान सगळ्यांनी यावं गो सगळ्यांनी यावं गो. देवा शपथ तर उद्या कधी उजाडता असा माका झाला. आता खयच्या बायल माणसाक उद्या जर घो बघू घेऊचो असलो तर रात्री नीट लागात, मी रातभर निजाक नाही देवा शपथ, डोळ्याक डोळ लागात नाही. ह्या कुशीवरसून त्या कुशी, त्या कुशीवरसून ह्या कुशी, आपला तळमळत हतुरांची रातभर वाट लावून टाकली. होय देवा शपथ. आणि झाला आणि पाहुणे येऊन खळ्यात बसले. पाहुण्यांची ही गर्दी देवा शपथ तर खळ्यात, शेजाऱ्या पाजाऱ्यांची घरात जेवणाचो बोवाळ, घरात शेजाऱ्या पाजाऱ्यांची गर्दी, ह्या त्याच्या रापाटा त्या त्याच्या रापाटा, कोणाचो कोणाक मेळ नाही. आणि झाला दुपारची वेळ झाली. मी आपल्या माझ्या होरसून बघतोय कसलो तो माका भाऊ गेलो तो परवतो कुमियासारखो ठीक कसो जायचे थंय बसलेलो आपलो खळ्यात. कधी एकदा मंगल्याची करवली का खळ्यात येते ती बघू, टोपी पी घालून अगदी रुबाबात बसलेलो. आणि दुपारची वेळ झाली, पाहुण्यांच्या पंक्ती वाढल्या. ओ पाहुण्यांनी चौक चला चौक चला म्हणतो क्षणी माका जो गडी बघू किल्लो त्याची इतकी धांदल झाली, हात दुख म्हणून पटकन उठलो आणि इसारते पण टोपी काढल्या, त्याका माहितीच नाही टोपी एकला मी आपल्या माझ्या ओरसून बघतो. अहो सगळा सुळसुळीत ती सगळा गुळगुळीत देवा शपथ. लगीन केलंय खयच मोडून घातलंय करूच्या आधी. सगळी म्हणतात गो उठला काय तुझ्यावर पहिली आली स्वर्गात मोडतो अशी. एक म्हटलं आहे सगळ्यात गुळगुळीत झालं तर का त्याला घालत मी बसा मोडून घातलं देवा शपथ. आणि झाला तरी बाका शेजाऱ्या पाजाऱ्या सांगतात गोमेला पहिली आली स्वर्गात नाही किती म्हणतं सुळसुळीत असला म्हणून काय कोणाचा नसता, उद्या तुकाच बरा पडता. मी म्हटलं कसा काय लगीन आलंस आणि उद्या तुका पोरगी टारगी झाली तर पोरग्या टारग्यांका बघित राहू नको, बापाशी बरोबरच घसरगोंडी करीत खेळतली घरातल्या घरात. माका म्हटलं जमाचं नाही. आणि या गोपाळ्याबरोबर लगीन केलं देवा शपथ, लाकूड तोड्याबरोबर थंयसून भाडे मादान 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 कंटाळलं, रोज सोरो खाऊन दोनशे. पण कधी कधी जाया येता बायको असे कुकू लावलंय त्यांच्या नाव. उशीर झालो का हजार विचार मनात येतात, खैरवले खैरवले कोणाच्या कळ काढती खयो गटारात पडतीत, मनात हजार विचार मनात येतात म्हणून वाट बघूची लागते. आता सकाळी बापयो घरातून गेलो, अजून काही थांग पत्तो नाही. खैरवले कोणाक ठाव, खैरवले कोणाक ठाव, अजून कसो येना हो माझो कनाय, अजून कसो येना. वाट उभ्या राहून दारात वाट बघाई, वाट बघाई, वाट बघाई, उभ्या राहून दारात अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात. काय करू मी माझ्या या मनात, काय करू मी, काय करू मी माझ्या या मनात, माझ्या या मनात, माझ्या या मनात अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात, अजून कसो येईना हो माझो घरात. दार लायतलय आणि टकली दामून देतलय का कधी पण येऊ दे, कंटाळला या बापया पुढे येऊ द्या कधी ते.
धुंद येथली स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथली स्वैर झोकितो मद्याचे प्याले. याच वेळी तू कसशील येथे टाळा आजविले. धुंद येथली स्वैर झोकितो मद्याचे प्याले. धुंद येथली स्वैर झोकितो.
मंगळ्या, कोण मंगळ्या? नाही, त्या काहीतरी पानाचं पोत मारलं आणि शहरात इथे गेला. तुझा भाऊ कसा माझा भाऊ असा विचारू सतरा कोटी लागलाय का? माझा वाटोळा घर घराला घर उघडा होणार. ओ मंगळ्या! तुला कळलं? दारवड केलं मी होतं ना, लात मारून केस टाकले का समजलं का? हा. कळलं? कळलं?
दार कसा काय उघडला पाटला? आणि पाटलाला गावात कसलो यो घबाव कोण फणस बिनस पडलो की काय? फणसावर एकच होतो. अरे देवा,
तो सरळ घरातच बाहेर नाही काय.
ह्यो फणसावरच ना, ह्यो घरातलं फणस छापीर काढलो देवा शपथ. काय करतालस? उठा, कोण घेऊन सांगताय ते उठा.
उठा, पाय घट लावा. उठा उठा. गोवा राहत उचलू नये पण उचलताय कपाळ नासायचं तेव्हा.
मागा डुकरू घातलं,
पण डुकलून घातला तुम्ही, डुकलला
मागा डुकरू घातलं, माझा आलो
काय
कळलं
ते उठून घालतास माझ्यावर, ते उठून घालतास नाही ना झाला माझं.
कळलं कळलं कळलं
उठा. बघ बरा कसे पिवाट होते. किती आवून घेत असेल की तोलला नाही तर
तुका सगळा कोणी लागलो मागा कापूर घाला माझ्या सोन्याचा माणशी माझ्या काळा
गेली ना कानात पोटभर काय होती ती शिरा मागस. किती स्वराचा काढू नको, किती स्वराचा काढू नको. वाट लावला आणि माझ्या संसाराची सोऱ्याने.
तुका सोरो जीवाक बरो खाल्ला त्याला नाही ठार.
होय बरं, कोणी सांगेल तुमका बरं म्हणा?
मी सांगतो हा घरापासून बरं फायदा असतो ना.
हो तुम्ही सांगतात. कसले कसले पाहिजे, कसले पाहिजे
होय सोरेकर असं नाही.
फायदे सांगतो.
मी सांगतोय माझ्यापासून सोरेकरात कधीच कुत्रो चावायचो ना.
सांगा सांगा बघू. काय
सोरेकरात कधीच कुत्रो चावायचो ना.
कुत्र्याचा नसला काय तुमचा नसला?
सोरेकराच्या आवशी बाबाची त्याका दिवस कोणी राहायचे नाही.
काय सांगता?
मी माझ्यापासून सांगतो.
का ते शेजारी पाजारी येऊन दिवस करतले हो?
मी सकाळी उठलो, घरातून बाहेर पडलो तर आवड करायचे सगळे कुत्रे भोगतो.
हा
पण तिरसरांनी या घरात येताना एक कुत्रो भोगात हराम.
हा कसं काय
कसं काय मी माझ्यावर सांगतो.
ते दिवसाडी भोकाल भोकाल दमले असतले.
माणूस बाहेर घेतलं बरोबर झेलतोय चालता.
हा
एकदा चला सुरुवात केल्या कुत्रो बाजू कुत्रो बाजू रवा होयो किती तुका कुत्र्या वाटला मागा खाऊ घेता आपण बाजू राहिल्या बरा
आणि किती हो? हो मग असा करूया, आवाटातले कुत्रे जर पळवू भये तर तुमका घोडभर जाऊन आवाटात सोडू भये
हा सगळ्या आवाजातले कुत्रे मी घालवते मग तोंड सोडून.
सांगतात मोठेपणा नाही सर.
आवशी बाबा
आवशी बापाशी दिवस कार्य करतो नाही तर कोण करतो सोरे करतो कसा काय बघ?
अगो खुश करून लागायचे नाही. अगो सरो ढोसू ढोसू त्याचा खडवाट झाला.
हा
त्या बापाच्या आधीच तो जातो का बापाची तुझे दिवस करू.
अरे देवा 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 देवा, काय या बाप्या पुढे करतलस?
हा
जेव्हा शपथ कंटाळलंय काय एक जोगाल उद्या नाही.
काय जोगर मागा जोगर
या बघा तुमका पहिलाच सांगतोय,
भूक लागली भागात.
ऐकान घेवा.
हा.
काळोख पडायच्या आधी घरात यावचा. लोकांची काळोख पडायच्या आधी दारा बंद होतात, माहिती आहेत मा?
दारा बंद करूया.
माका दिवसभराचा लाकडाचे भारे घरात गेले.
मी कोणता बापाशी द्यायला नाही.
हो, पण तुम्ही बापाशी बिया नको, पण गावाची भूता पिसावली होत. रात झाली का जी भूता पसरली होत, ती कोणाच्या घरात घुसत, ती कोणाच्या मानगुटे करत.
या मात्र खरा.
म्हणून काळोख पडायच्या आधी लाकडाचे भारे घरात आणूया, मग तुमका तीन भाकरी घालून टाकतो.
हा, काय काय सांग. हा.
हा.
लाकडा जाऊया.
कुऱ्हाड कुऱ्हाड घ्या, दार बंद करूया. काळोख पडायच्या आधी आपण घरात येऊया. मग चला चला. देवा, भूता कधी येतील खंय गावचे त्या सांगा.